या बातमीचे प्रायोजक आहेत आयशा केक क्लासेस. संपर्क 9423592211.
रोटरी क्लब सोलापूर स्मार्ट सिटीतर्फे मोफत आरोग्य शिबिर संपन्न. रोटरी क्लब सोलापूर स्मार्ट सिटी व विश्व संस्कृती ग्लोबल फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत आयुर्वेदिक आरोग्य शिबिर सोमवारी सकाळी 9 ते 12 या दरम्यान गुळवंची गाव येथे संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी आयुर्वेदिक तज्ज्ञ रोटरियन डॉक्टर नयना व्यवहारे व रोटरियन डॉक्टर सुरेश व्यवहारे व विश्व संस्कृती ग्लोबल फाउंडेशनचे अध्यक्ष ओंकार चिंचकर, बापूसाहेब चिंचकर हे पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुणे डॉक्टर सुरेश व्यवहारे यांनी आपल्या दैनंदिन जीवनात आयुर्वेदिक किंवा आयुर्वेदाचा किती महत्त्वाचा वाटा आपल्या जीवनामध्ये आहे हे त्यांनी अत्यंत सोप्या भाषेत समजून व मार्गदर्शन केले. या शिबिरात गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, वात, संधिवात, पॅरालिसिस, शुगर, किडनी स्टोन, मूळव्याध, अस्थिरोग इत्यादी अशा अनेक आजारावर मोफत तपासणी करून योग्य मार्गदर्शन केले. या शिबिराचा गुळवंची गावामधील एकूण 57 जणांनी लाभ घेतला. याप्रसंगी प्रकल्प प्रमुख महेश साळुंके, क्लब सदस्य नागेश शेंडगे, अनिल चंडक, सत्यम दुधनकर, योगीनाथ कुडते, संजय वागज, राम गायकवाड, डॉक्टर किरण खरात, डॉक्टर सीमंत खडतरे, दत्ता होसमने, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष रोटरियन रविराज दरेकर यांनी केले, तर सूत्रसंचालन सुहास भोसले यांनी केले, तर आभार क्लब सचिव डॉक्टर अकबर नदाफ यांनी मानले.